तर Raj Thackeray यांनी मेळाव्यामध्ये केलेल्या वक्तव्यानंतर त्याला Nana Patole यांनी प्रत्युत्तर केलंय. राज ठाकरेंनी मांडलेली भूमिका Congress आधीपासून मांडतंय असं Nana Patole यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरेंवर त्यांनी टीका केली आहे.
या देशाला ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिली निवडणूक या देशामधली ही 1952 साली झाली. आणि ह्या 52 साली ज्या वेळेला ही निवडणूक झाली त्यावेळेला नुकताच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा म्हणून त्यांचा एक पॉलिटिकल विंग ही जन्माला आली, तिचं नाव जनसंघ.
Raj Thackeray साहेबांच्या बद्दलचं आम्ही कधीच प्रतिक्रिया देत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रतिक्रिया देण्याचं काही कुठलं कारण नाही. पण त्यांनी आज जी काही भूमिका मांडली ही निवडणूक आयोगाच्या आणि EVM मशीनच्या बद्दलची, ही भूमिका सातत्याने Congress मांडत आलेली आहे. स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये Congress चं योगदान आहे आणि स्वातंत्र्यानंतर भारत देश उभा करण्यामध्ये Congress चंच मोठं योगदान आहे, हे कोणालाच नाकारता येणार नाही.